दारुमुक्त महाराष्ट्रासाठी भूमाता ब्रिगेडच्या वतीनं सांगली जिल्ह्यातील तासगावमध्ये भव्य मोर्चा काढण्यात आला. दारुमुक्त महाराष्ट्र करण्यासाठी भूमाता ब्रिगेडचा तासगावमध्ये एल्गार करण्यात आला. तृप्ती देसाई यांच्या नेतृत्वाखाली महिलांनी तासगाव तहसीलदार कार्यालयावरती भव्य मोर्चा काढला. तसंच जर दारूबंदी झाली नाही तर राज्यभर आंदोलन करणार असल्याचं तृप्ती देसाई यांनी सांगितलं आहे. तसंच महापालिकेत रस्ते हस्तांतरणाचा डाव केला तर महापौरांना काळं फासणार असल्याचं देखील तृप्ती देसाई यांनी इशारा दिला आहे.
सर उद्ध्वस्त झालेले आहेत. आपण बघतोय की तरुणपणी अनेक महिला ज्या आहेत त्या विधवा झालेल्या आहेत, अनेक तरुण जे आहेत ते व्यसनाधीन होत आहेत. त्यामुळे एखादा तालुका किंवा एखादा जिल्हा दारूमुक्त करून चालणार नाही, तर दारूमुक्त महाराष्ट्र व्हावा यासाठी जे आहे ते भूमाता ब्रिगेडच्या वतीनं गेल्या 2 महिन्यापूर्वी आंदोलन चालू केलं आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे आहे ती जनजागरण रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज सांगली जिल्ह्यामध्ये जो आहे तो ही अवैध दारू जी आहे ती बंद व्हावी, सरसकट दारूबंदी करण्यात यावी यासाठी आज मोर्चा काढण्यात आलेला होता. आणि खऱ्या अर्थानं पालकमंत्र्यांनी जर पुढाकार घेतला, त्यांची जर इच्छाशक्ती प्रबळ असली तर काहीच दिवसात जिल्हा दारूमुक्त होऊ शकतो. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी प्रत्येक आपल्या जिल्ह्याच्या अंडर ज्या काही ग्रामसभा आहेत त्यांचे प्रस्ताव घेऊन किंवा ते मंजूर करून जर जिल्हा दारूमुक्त केला तर अवघ्या काही दिवसामध्ये दारूमुक्त महाराष्ट्र होऊ शकतो. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी महिलांना अच्छे दिन येतील म्हणून सांगितलं होतं, पारदर्शक कारभार जो आहे तो करण्याचं आश्वासन दिलेलं होतं. त्यामुळे जनतेला आणि महिलांना जर खरंच अच्छे दिन आणायचे असतील आणि महसुलाचा जो प्रश्न येतो की दारूमुळे हजारो कोटींचा महसूल मिळतो, महिलांचा तळतळाट मिळणारा जो महसूल आहे तो सरकारनं स्वीकारू नये, त्यामुळे दारूमुक्त महाराष्ट्र तातडीनं करावा यासाठी गांधीगिरी मार्गाने जनजागरण रॅलीचं आयोजन प्रत्येक जिल्ह्यात करण्यात आलेलं आहे. 6 जूनपर्यंत या रॅलीचा जे आहे तो समारोप होईल आणि त्यानंतर मात्र भूमाता ब्रिगेड स्टाईलने दारूधंदे उद्ध्वस्त करणे असेल, पालकमंत्र्यांना अडवणं असेल किंवा मुख्यमंत्र्यांना वेळ आली तर मंत्रालयात कोंडण्याची भूमिका जरी घ्यायला लागली तरी सुद्धा माघार घेतली जाणार नाही, असं आक्रमक पद्धतीने हे आंदोलन पुढे जाणार आहे.